नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला Blue Draw क्रमांक आहे 13. आजची तारीख आहे 27 जानेवारी 2026. आपण आता ड्रॉला सुरुवात करूया. विनर कॉईन आपण साईडला काढूया. 15, 30, 47, 50, 56, 65, 70, 87, 90, 91, 96, 99. साईड कॉईन आपण आता साईडला काढूया. 37, 39, 61, 63, 64, 92. तुम्ही बघू शकता, ही हंडी पूर्णपणे रिकामी आहे. यामध्ये आपण कॉईन टाकायला सुरुवात करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 31, 32, 33, 34, 35, 36, 38, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 48, 49.
51, 52, 53, 54, 55, 57, 58, 59, 60, 62, 66, 67, 68, 69, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 88, 89, 93, 94, 95, 97, 98, 100. आपले कॉईन्स टाकून झालेले आहेत. सर येतील आणि एक कॉईन काढतील आता. उलटे करा. हां, मिक्स करा आणि एक कॉईन काढा. 11. किरण कुसळकर सरांचा नंबर लागला आहे. अभिनंदन सर तुम्हाला.